टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो.
अहो दादासाहेब नमस्कार.
नमस्कार.
ओळखला का मला?
हा, कोण बोलतोय?
अ, मिश्रा बोलतोय, गौरव मिश्रा.
गौरव मिश्रा कुठं?
अहो मिर्झापूरचं.
मिर्जापूर.
दादा मी तुम्हाला कॉल केला होता आज, माहिती आहे मी किती काय झालं माझं.
काय झालं?
अ, माझ्या गावात माझ्या पप्पाचा बडा बाबा आहे ना, मोठा बाबा, तो डेड झाला.
बर. बर.
त्यापर्यंत मी त्याला फोटो व्हिडिओ घरी चा आला होता, मी त्याला पाठवलं राहुलला की असं असं झालं आहे.
बर.
तो मेसेज पण नाही सीन केला आणि तो काही रिप्लाय पण नाही दिला आतापर्यंत.
बर.
तुम तुम्ही हो, तुम्ही बोलला होता ना त्या दिवशी, तुम्ही बोलला होता तरीपर्यंत तो पेमेंट आता नाही केला तो.
पेमेंट पेमेंटचा इश्यू का? बर बर बर. नाव काय म्हणलं तुमचं?
आता तुम्ही सांगा मी काय करू.
नाव काय म्हणलं तुमचं?
माझा प मिर्झापूर बोलला मी.
मिर्जापूर, गौरव गौरव मिश्रा ना?
हो.
अच्छा अच्छा. आता कुठून बोलताय तुम्ही?
आता मी गोव्यातला आहे.
बरोबर बर बर बर.
अहो दादा, एक रिक्वेस्ट पण होती तुमचं तुम्हाला.
बर.
ते मला हे एक जॉईन करायचं आहे तुमचं हे टायगर ग्रुप, माझं पण I D बनवू शकता का आता?
तुम्ही टायगर ग्रुप मध्ये जॉईन व्हा, त्याबद्दल काही नाही. त्यावेळेस देतो म्हणलं होतं की त्यांनी.
अं, नाही दिला, नाही तर तू दिला होता, मी तुम्हाला ते म्हणला होता ना डोनेशन करायला, तो दिलाच आता पण नाही आला तर मी कुठं काय करू, मला स्वतःच माहित नाही पडत.
हं, हं.
दादा अं, एक गोष्ट सांगू का प्लीज, तुम्ही ते खोटा नको घ्या बरं का.
हं.
ते कसं माहिती आहे का, तो पेमेंट आला ना, मी आता खूप ही होणार आहे, खुश होणार आहे. काल कारण आहे.
हो बरोबर आहे. माझं एक सा- ऐका तुम्ही.
हो.
मी त्या दिवशी बोललो त्यांना, मग आजपर्यंत कसं काय पेमेंट केलं नाही? तो किती माणूस नालायक होता.
नाही केला हो दादा. मी तुमचं र- रोज हे रील बघितलंय, सगळ्यांचं तुम्ही मदत करतोय. प्लीज माझं पण करून द्या. आज पप्पाचा फोन आला होता, त्यांनी मला बोलला की तुम्ही घरी या. मी त्याला काय बोललो माहिती आहे का, मी बोललो घरी येणार मी काय करू, आणि इथं राहणार आहे तर तरी काही काहीतरी मी पैसे पाठवू शकतो तुम्हाला. तुम्ही काय करीत आहे, काय करायचं आहे तुम्ही करा, प्लीज मी पैसे पाठवतो तुम्हाला.
बर बर बर.
असं म्हणलं आहे. तुम्हाला पण ते खरंच नाही वाटत, मी तुम्हाला फोटो व्हिडिओ पाठवतो माझा हे बडा पप्पाचा.
बर बर. आणि मला एक सांगा,
हो.
प्रॉपर तुम्ही कुठले म्हणलो?
मी प्रॉपर उत्तर प्रदेश मिर्झापूरचा आहे, गौरव मिश्रा.
अच्छा अच्छा.
आणि म- मराठी बोलतो मी, कारण आहे ते एक पाच सहा वर्ष झालं इथं महाराष्ट्राला मरा मला राहायला.
बर बर.
त्या- त्यासाठी मराठी येते. अं, या कारण मी तुम्हाला मराठी बोलतो.
त्याने मध्ये पैसे देतो म्हणलं होतं मध्ये, त्याने अचानक कसं काय?
नाही दिला हो दादा तो मला. का माझा हे नंबर आहे ना, तो पण ब्लॉक केला आहे. मी एक दुसऱ्या नंबरचा त्याला कॉल केला होता.
बर बर.
तो काय म्हणतोय माहिती आहे का? तो बोल म- मला बोलतोय की अं, तू नंबर क्यों बांट रहा है इधर उधर, तू नंबर बांट के क्या कुछ कर लेगा क्या, पेमेंट तेरा ऐसा वैसा, मतलब तुम्हाला हिंदीमध्ये बोलता होता बोलत होता. अ, त्यासाठी मी तुम्हाला कॉल केला किती वेळ म- पण तुम्हाला हे माझा हे पर्सनल नंबरला मी कॉल केला होता तुम्हाला, फोन नाही उचलला तुम्हाला, कुठंतरी ते बिझी होता, त्यासाठी मी या नंबरचा तुम्हाला कॉल केला.
बर.
दादा प्लीज तुम्हाला ते पाया पडतोय, प्लीज हेल्प करा हो प्लीज.
हम्म. गोव्यामध्ये कुठे असतात आता?
काय काय?
गोव्यामध्ये कुठे असता म्हणलो?
मडगाव, मडगाव.
मडगाव.
हो, मी मडगावला आहे. त्याचं हे राहुलचं काम फोंडामध्ये चालू आहे, फोंडा.
होंडामध्ये काय तिथे कुठले कुठले कॉन्टॅक्ट घेतले त्यांना?
ते गॅस पाईपलाईनचं.
गॅस पाईपलाईनचा का?
हो. आणि त्यांचा दुसरा पार्टनर आहे ना, पार्टनर ते सत्यजित सावंत आहे, तो सांगलीचा आहे.
बर.
हो.
अच्छा.
राहुल बारामतीचा आहे आणि ते सत्यजित सावंत आहे तो सांगलीचा आहे. दोन्ही पार्टनर आहे.
बर.
पार्टनरमध्ये जे पार्टनरशिपमध्ये ते काम अं, घेतलं आहे त्यांनी कॉन्ट्रॅक्ट.
बर.
और मला ते बोलवलं होतं, ते राहुल आहे मला बोलवायला.
हम्म, हम्म.
त्यांनी कॉल करून मला हे म्हणला की मला ड्रायव्हरचं हे गरज आहे, तुम्ही येऊ शकता का? मी म्हणला बरं ठीक आहे, मी येतो. मी आला तरी ते पेमेंटच नाही देत, त्यासाठी मी त्याचं काम सोडून दुसरं काम पक- हे घेतलं आता करत आहे.
बर. अच्छा.
आता काय करू, मला काय समजत नाही हो. प्लीज दादा,
ओके. बर.
तुम्ही आता फ्री आहे तर एकदा अगर तुम्ही हे ते हेल्प केला तर तुमचं खूप उपकार झाला माझ्यावर.
बरोबर, तुम्ही जे बोलताय तुम्ही मान्य करतो तुमचं मी,
हो.
तुमची गोष्टी मी. पण त्या दिवशी मी बोललो होतो त्याला, काय माणूस चुकीचा आहे राव, काम करून घेतो असं करतो नाटकं, म्हणलं चुकीचं आहे ना.
तुम्हाला एक अजून सांगू का मी?
हं,
मी मी फक्त एक नाही आहे की माझं हो तो पेमेंट थांबवला आहे.
हं.
किती किती त्याचं हे त्याच्यासोबत किती के- कामगार आहे ना, तो पडून गेला आहे. तो पेमेंट नाही केला त्यासाठी तो सगळ्यात प- पडून गेला आहे तो गावात.
म्हणजे असं करतोय असं करतोय म्हणून लोक पळून जातात.
मग
अच्छा अच्छा. पे पेमेंट पेमेंट न देण्याचं कारण काय याचं?
अहो, त्यासाठी तो आहे ना कॉल कॉल पण नाही उचलत. काय काय?
पेमेंट न देण्याचं कारण काय याचं?
माहित नाही, तू पेमेंटच नाही देत, कुणाच नाही देत.
का बरं काम करून घेतो आणि पेमेंट नाही देत असं का?
मी माहित नाही, मला पण माहित नाही. मी तुम्हाला मेसेज पाठवतो. मी जर तो
आणि दुसरी एक गोष्ट, अं, खाणं पिणं कसं बघता? खाणं राहणं पिणं तुम्ही त्याने बघताय का तो?
तो तो सगळेच तो म्हणतोय की कंपनीचा आहे बरं का, तो तो करतोय राहायला आणि ते जेवायला सगळेच तो म्हणतोय की माझं वर आहे, मी करतो सगळ्यांचं.
हां. बर.
आता हे जेवणचं पण ते पैसे बाकी आहे, राहायचं रूम रेंट पण बाकी आहे, जिथं ते ते थांबवलंय वर काम कामगारला, ते सगळ्यांचं ते रूम रेंट पण बाकी आहे.
बर. बर.
मग आता काय समजत नाही तो काय करणार आहे.
बर.
आता तो कुणाला म्हणतोय धरेंद्र धरेंद्र चौहान, तो पण बिहारी आहे बरं का.
बर.
मी त्याला किती वेळ म्हणलाय, तू कसं आहे की ते धरेंद्रला पेमेंट माझं नको करा, मला बोलवायला तू आहे, तू मला पेमेंट कर फक्त, माझं पेमेंट त्याला कसं करतोय?
बर. बर.
तू म्हणतोय नाही नाही नाही, तू धरेंद्रला पाठवलंय पाठवलं, धरेंद्रला कशाला पाठवलंय? धरेंद्र म्हणतोय धरेंद्र मला हे मला पेमेंटच नाही आलाय.
बर.
तुम्हाला ते हे एक हे हे मेसेजवर मला बोलला होता पेमेंट करणार आहे पेमेंट करणार आहे, पेमेंट केला पण असं मन मेसेज केला आहे.
बर.
अकाउंटचा हिस्ट्री पण मी काढून देतो तुम्हाला.
बर.
पेमेंट अजून नाही आला आहे.
हं,
फक्त मेसेज करतोय की पेमेंट करतोय करतोय, केला केला असं. कधी म्हणताय ते एन एफ टी केलाय, आर टी जी एस केलाय, कधी केला काय केला माहित नाही, अजून तक ते पेमेंट आलंच नाही.
हं.
आता काय करू मला काहीच समजत नाही.
चुकीचं आहे, सगळं चुकीचं आहे. काम करून घेऊन पेमेंट देताना असं करतोय ना, तुझं खूप चुकीचं आहे राव.
ते तेच ना दादा, मी तुम्हाला मी खरं सांगू का, अनिकेत अनिकेत दादा आहे ना आमचं हे अनिकेत घुले दादा, त्यांच्यासोबत बोलणं झालं होतं माझं.
हां.
आता हे कामात आहे मी गोव्यातला, मी त्याला म्हणला होता की मी येणार आहे मुंबईतला, मी भेटणार आहे तुमचं हे तुम्हाला, कारण की मी खूप हे आदर आणि सन्मान, कारण हे आहे की माझं बहिणी आहे ना ते एक ताई समीक्षा मिश्रा, तो आली होती इथं मुंबईतला भेटायला अनिकेत घुले भाऊला,
बर बर. हं. बर. बर.
आणि मी त्यासाठी मी खूप आदर आणि खूप सन्मान करतोय तुमचं हे टायगर ग्रुपचं आणि तुमचं अनिकेत घुले दादाचं, सगळ्यांचं खूप आदर सन्मान करतोय.
बर.
त्यासाठी मी तुम्हाला एवढा कॉल करतोय, नाहीतर मी काय करू आता. तुम्ही आहे एक ते माझं हे हेल्प करू शकताय.
हो बरोबर आहे. तो त्या दिवशी मी तुमच्या समोरच त्यांना बोललो तुमच्या समोर, बरोबर?
हो हो हो.
मग आता तो असं करतोय म्हणल्यावर काय करू आणखी मी आता? हं? हं?
एकदा तुम्ही ते बोला तुमचं हे कारण काय माहिती आहे का दादा, मी तुम्हाला खरं सांगतो. मी देखा बघा तुम्ही, मी बाहेरवाला आहे बरं का, मी युपीवाला आहे.
हं. बरोबर बरोबर.
आता मी इथं काय करला केला तरी तो इथलाच आहे, लोकल आहे. मला मारला काय केला तर मी काय करू शकतो? मी काहीच करू शकत नाही ना.
बरोबर.
मग त्यासाठी मी त्याला काहीच हे फालतूच शब्द पण नाही प्रयोग करू शकत ना.
हं, हं.
त्यासाठी मी तुम्हाला कॉल केला आहे की तुम्ही आहे तर माझं हे काम होईल असं.
हं, हं. तुमचं बोलणं बरोबर आहे दादा, तुमचं बोलणं मी मान्य करतो.
एकदा. हो.
पण आता ह्याच्यामध्ये बघा ना तुम्ही स्वतःच. बघा, गोड गोड बोलून काम करून घेतात आणि पैसे पेमेंट देताना असं करताय म्हणलं खूप चुकीचं आहे हो. हं. तुमची फॅमिली कुठे असतात?
तो मिर्झापूरला आहे.
अच्छा, मग उत्तर प्रदेश तिकडे असतात का?
मी एकटाच आहे. हो. हो.
बरं बरं. मग त्यांचा फोन उचलत नाही का, काय करतोय तो?
फोनच नाही उचलत, ब्लॅकलिस्ट मध्ये टाकले. मी या नंबरचा तुम्हाला कॉल केलाय ना, माझं हे दुसरा नंबर आहे. हे हे नंबर मी तुम्हाला कॉल केलाय ना या नंबरचा, हे नंबर फक्त घरीच हे घरीवाला घ- घरी आहे ना.
बर. हं, हं, हं.
माझ्या पप्पाचा आणि ते आई आणि भावांकडे आहे नंबर.
बर बर.
हे नंबर कुणाचा आहे नाही कडे, कुणाचं क- सोबत नाही आहे. त्यासाठी मी तुला हे नंबरचा कॉल केला आहे.
हां. बर.
घरीचा नंबर आहे, पण तो या नंबरचा पण मी तुला कॉल केला होता राहुलला.
तुमचं तुमचं फोन उचलतंय का नाही त्याने तेवढं सांगा मला.
नाही नाही उचलत, नाही उचलत.
मॅसेज मॅसेज टाकल्यावर?
मेसेज पण टाकला, तो मेसेज पण व्हॉट्सअपचा सीन नाही केला.
हं.
एक एक तीन चार दिवस झाला आता. त्याला इंस्टावर मेसेज केला होता.
बर
तो इंस्टावर मला म्हणला की मी कुठं बाहेर आहे, तुझं पेमेंट करतो असं असं म्हणलाय तो.
बर.
पण आता पण ते आता हे पाच.
तो कुठला आहे राहुल? पुरा प्रॉपर कुठला आहे तो? बारामतीचा का?
हो, बारामतीचं.
बर ठीक आहे, चालतंय, काय हरकत नाही. बघतो मी त्याचा नंबर पाठवा व्हॉट्सअपला, बघतो आणखी.
हम्म.
हं?
आता पाठवू का माझं हे पर्सनल नंबर?
हो पाठवा, व्हॉट्सअपला पाठवा. पाठवा व्हॉट्सअपला बघतो.
बरं बरं ठीक आहे, मी तुम्हाला करतो. अं, दादा मी पर्सनल नंबरचा तुम्हाला हे व्हॉट्सअप पाठवतो, प्लीज. मी कॉल केला तरी एकदा उचलून घ्या बरं का.
हो हो पाठवा पाठवा, बघतो.
हो हो दादा, नमस्कार हा.